मंडळी, प्रत्येक कलाकार वेगवेगळ्या टप्प्यावर स्वतःला एक्सप्लोअर करत असतो. कॉमेडीचा अलग रिदम अरुण कदम हे देखील आज स्वतःला दिग्दर्शक म्हणून एक्सप्लोअर करणार आहेत. चला तर बघूया त्यांच्या सिनेमाचं भन्नाट तुफान असं shooting.
Sir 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 sir, ती बोटं आहेत ना, अशी नको, अशी ठेवा सर, मस्त चांगले वाटतील सर. हा सर.
वसरे मनात सांगशील? हे बघ, फोटो एकदम जाम भारी कर.
हा. हा काढतो सर.
यो म्हणा फेसबुकवर टाकायचा आहे ना, त्याच्या खाली म्हणा असं मोठं कॅप्शन लिहायचं आहे, माझं स्वप्न पूर्ण होताना.
हा सर. काय सर? हा सर, ओके काढतो सर. सर पोर्ट्रेट मोडमध्ये काढतो सर.
ये ये चालेल. फोटो. हे बाजूगिरी चालेल.
सर प्रॅक्टिस करतोय सर.
प्रॅक्टिस.
सर ते तुमच्या डिरेक्शनच्या अंडर पहिल्यांदा काम करतोय ना सर, संधीचं सोनं करायचंय सर.
हो Sir.
Yes sir.
वसाऱ्याने असं करून सोनं होणार आहे तुमचं? माती होईल माती वसाऱ्यानो.
नाही सर.
तुम्ही ते कावल्यांना बोलवताय असं करताय वसाऱ्यानो. ऍक्च्युली आ असा पाहिजे, आतून आलेला इमोशनल, असं कालचाच हात घातलेला.
कसं सर?
सर कसा कसा येईल सर, आम्ही प्रॅक्टिस करतो.
अरे वसरून तुम्ही ऐका ना रे, माझं स्वप्न पूर्ण आता होतंय ना, तर तुम्ही नाही सगळं व्यवस्थित करा, एकदम व्यवस्थित करा.
सर ऍक्टिंग चांगली करा असं म्हणायचंय तुम्हाला?
नाही रे बाला, व्यवस्थित झालं की सगळं फिल्म व्यवस्थित झालं.
ठीक आहे सर, करतो आम्ही प्रॅक्टिस करतो.
Okay
चालेल.
सर सर sir करतो सर.
okay okay या हा ओके हा
सर सर मला तुमच्याशी एक बोलायचं होतं सर. म्हणजे कसं आहे, हे तुम्ही ह्या मुलांचं, नवीन मुलांचं 10 दिवसाचं वर्कशॉप घेतलंय, त्यांना तुमच्या स्टाईलची ॲक्टिंग शिकवली, हे सगळं चांगलं आहे सर.
हा
पण सर हे तुमचं स्वप्न आहे सर, तुम्ही पहिली मूवी डिरेक्ट करताय, तुम्ही या नवीन मुलांवर रिस्क का घेताय सर?
हा हा येस येस येस. अरे यार,
सर एक्सपिरियन्स ॲक्टर घ्यायला पाहिजे होते तुम्ही, म्हणजे सई आहे, प्रसाद आहे, किंवा मग आपली प्राजक्ता माळी आहे सर.
हा
त्यांनी तुम्हाला नकार दिलाय का?
ए यारच काय पकड.
नाही. हां सर.
अरे ते एका पायावर तयार झाले होते, पण त्यांचा आज नेमका काही प्रॉब्लेम झालाय काही कळत नाही.
अच्छा, म्हणजे?
मी प्रसादला फोन केला, अरे प्रसाद, अरे कुठं आहेस तू बाला?
हां हां, मग
तर बोलले दादा,
ते तुम्हाला दादा म्हणतात?
अख्ख्या इंडस्ट्रीला माहिती आहे बस. ते म्हणा बोलले दादा पार्किंग पासूनच ट्रॅफिक जाम झाले रे, 1.5 तास झाली गाडी तिकडेच अडकली, मला येता येणार नाही.
हां
बोले ए बसाऱ्या, वेल पालायची, माझ्या सिनेमात वेल महत्वाची आहे, काढला तुला टाय काढून टाकला वसाऱ्याला.
हां, काढून टाकलं.
फोन ठेवताना हसत हसत त्यांनी फोन ठेवला.
आणि सर सई?
अरे सईला फोन केला, सई भाई कुठेस तू? माय क्युटी पाय.
असं ती बोलली.
हा माय क्युटी पाय, काही झाले कामवाली घरी आली नाही, त्यामुळे दूध तापवायला कोण नाही, म्हणून मला आज काही जमणार. मी बोललो ही बेशिस्त चालणार आहे मला, माझ्या सिनेमात बेशिस्त नाही चालणार आहे. आउट. तिला पण सिनेमातून काढून टाकला. काय तिने पण फोन ठेवतो ना, <laughs> फोन ठेवला.
ओके, ह्यांचं ठीक आहे सर, पण प्राजक्ता माळी अवेलेबल होती ना सर?
हा मग मी तिला पण फोन केला, प्राजू कुठेस तू?
हां,
तर तिच्या आईने फोन उचलला.
आईने.
हा मी हॅलो, हा मी तिची मम्मी बोलते, वेर is Praju?
हां,
ती बोलली काही झाला
एक मिनिट सर, राजूची मम्मी काही जाईल असं बोलली.
म्हणजे असं थोडक्यात असं बोललं सर काही झाला, ती प्राजू आहे ना फोटो सेशनसाठी तिने एक अवघड असं योगा आसन केलेलं आहे, तिच्या ना असे अडकले आतमध्ये, तर तिच्यामुळे ती सुटल्यावर येईल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हां,
मी बोललो ये रे, सिनेमावर कॉन्सन्ट्रेशन करायचं सोडून तू योगासनावर कॉन्सन्ट्रेशन करतात.
अच्छा, बाप,
तिला पण काढून टाकला, तिला पण तिच्या आईने पण फोन ठेवतो ना <laughs> असं करून फोन ठेवेल.
तिला पण. मला काय वाटतं सर, हे सगळे फोनवर हसले नाही आहेत, ते तुमच्यावर
हा मग Forget it, forget it.
Roll करायचं sir.
Roll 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 mood mood mood.
Sir sir ऐका ना, ऐका, मला एक प्रश्न होता सर.
Yes
हे इथे सर, हे श्रू काय लिहिलंय?
हां sir.
Chetana baby, what is problem?
Sir?
हे तुला हे श्रू काय म्हणा विचारते, श्रू काय?
हो सर.
अरे स्क्रिप्ट उघडल्यानंतर जे वरती असतं पहिले लिहिलं ते आहे ते,
सर ते श्री असतं ना, इथे श्रू झालंय.
मग तेच आहे ना ते.
नाही सर, श्रू म्हणजे रुकार झालाय सर, वेलांटी असते ना श्रीला.
बघू बघू, अरे ती वेलांटी खाली पडली. अरे टेक्निकल प्रॉब्लेम आहे. अरे तुम्ही जास्त तुम्ही जरा पण विचार करत नाही कॅरेक्टरचा.
Sorry sir, sorry sir.
घरातून येताना नुसती आंघोळ करून येते का रे? कॅरेक्टरचा काहीतरी अभ्यास करायला पाहिजे का नाही? तुम्ही मला श्रू हे का विचारताय?
Sorry sorry sir, sir sir चिडू नका सर, तुम्ही चिडू नका.
What is this problem यार? अरे who am the I am the director, you
Sir sir
Yes sir, yes sir,
understand?
सगळं बरोबर आहे, कळलं आम्हाला सर, पण आपण आता थांबलोय का sir?
yes sir.
अरे मोरे आयला रे आयला की लगेच आपण सीन स्टार्ट करायचा.
होय का?
मोरे कोण आहे सर?
येस येस.
मोरे
मोरे तोच माझ्या जीवाभावाचा, तोच एकमेव माझा जवळचा मित्र.
हो का?
त्याला मी फोन केला, बाला अरे मी एक सिनेमा करतो, तो जामच खुश झाला.
होय ना सर?
बोलला बाला मी आलो, निघाला तू निघाला. बोल थांब तुझं कॅरेक्टर काय ते तर ऐक. तो डायरेक्ट निघाला.
नाही
पण त्याची एकच अट आहे, तो काय बोलला माहिती आहे काय, की तू आहेस ना लॉजिकलवर जास्त विचार करतोस. काय होतं दिवसभर लॉजिकलवर आपण विचार करतो आणि संध्याकाळपर्यंत स्क्रिप्ट पाठच होत नाही, मग ऑब्विसली दुसऱ्या दिवशी स्क्रिप्ट पडणारच ना.
बरोबर सर.
है ना, तू आला रे आला की लगेच डायरेक्ट स्टार्ट करायचं. पण स्वभाव म्हणजे एकदम हेल्पलेस आहे. हा, म्हणजे नेहमीच तो मला मदत करतो माहिती. स्पॉट, हा स्पॉट, व्हेरी, हा, very good, thank you. Yes, where is the my director chair? हा, yes please.
No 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 Dasharath, no, try to understand यार, नो. अरे ट्राय टू अंडरस्टँड यार, नो यार, तू पण यार. अरे ऐक ना, अरे सलग 21 दिवस मी शूटिंग करतोय, सलग सलग 21 दिवस. हा काय त्या अरुण कदम डायरेक्टर असून काय झाला, त्याला जीव नाही वासाड्या. लीड आहे, लीड, इकडे लीड. हा तेवढं सांभाळून घे. हा चल बाय. I मित्र अरुण, वा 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 वा, my dear store little, हवारी हवारी, वा वा वा. ए अरण्या, अरे मी काय म्हणतो, म्हणजे तुला डायरेक्टर होऊन कसं काय वाटतंय?
हा, म्हणजे जाम भारी वाटते, पण एकच गोष्टीचं वाईट वाटतंय बसायला तू त्या खुर्चीवर बसलास आहेस.
या हे तुझी खुर्ची आहे?
हा, माझी तिकडे.
अरे हो, डायरेक्टर लिहून घेतलाय तू.
अरे
अरे क्या बाय, बस ना रे, बस रे.
Yes, thank you.
एवढे काय, बघ मी, बघ मी तुझ्या बाजूला बसतो. आणि काय आहे, डायरेक्टर असा छापून घेतलं ना, आता कोण पण आयरा गायरा येऊन इथं बसतो, त्याच्यात काय कौतुक आहे.
नाही अरे हसण्यासारखी
नमस्कार
<laughs>
नाही.
नमस्कार सर.
वा, व्हेरी नाईस. हा
नमस्कार sir.
Sir hi sir.
Sir sir
hello
Sir
sir
hello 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 hello, hi hi, असू दे, असू दे.
sir hi hi sir. Hi sir. Sir एक फोटो घ्यायचा होता सर.
अरे काढ ना, काढ ना.
खूप मोठा fan आहे सर मी तुमचा.
सर एक photo sir, please
Yes yes yes.
Hello,
please photo sir.
हो हो,
सर इकडे एक photo.
ए ए
थांबा जरा, फोटो होऊ दे, थांबा.
हा हा, हो, thank
Yes, thank you sir,
sir sir
you.
thank you, thank you.
Sir, तुम्ही तेच ना सर, हसताना नाक वर झाल्यावर क्यूट दिसता ते?
गुड.
Sir थांबा सर, थांबा थांबा सर, थांबा थांबा सर, एक फोटो.
भारी सर,
होय होय, येस येस. तोच मी कातील कातील प्रभाकर मोरे हे बघ,
भारी भारी sir,
अरे वासर बाजूकडे चाल,
काय झालं?
sir
shooting राहिले, कौतुक घ्यायचं चालले, शूटिंग राहिले.
अरे अरण्या, अरण्या भडकू नको, अरण्या भडकू नको, काय ते नीट सांग ना पोरांना.
Sorry sir, sorry sir.
sir, mood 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 mood
बस रे, mood mood
ए
शूटिंगचा sir, शूटिंगचा हा रोल रोल रोल.
mood mood mood. काय काय काय? हा हा, चलो, roll, sound, camera, reading.
Sir, रिडिंगला role नाही होत सर.
तुला माहिती आहे ना वसाऱ्या, मग दवा पाहिजे तू चालू कर ना, मध्येच काय बोलशील?
ठीक आहे, रीडिंग करू, चल. हा
हा, roll, camera, reading.
Yes sir.
हा येस सर, माझं पहिलं वाक्य.
ये
तुझा रोड पाहून थकले मी वसाऱ्या, होतास कुठं? सर हे रोड म्हणजे काय मला कळलं नाहीये सर.
सर सांगा ना.
रोड तुला कळला नाही?
नाही सर.
इतर फिल्म मध्ये मी तुमची वाट बघतो असं आहे, पण इकडे वाट आहे
नाही सर.
इथं रोड आहे. काय आहे?
रोड आहे.
रोड आहे का नाही?
हो सर.
न तो पण कसला आहे, डांबराचा, पाय भाजतात आहे. मग तू काय बोलशील?
हो सर. हो, तुझा रोड बघून मी थकले.
Understand?
Yes sir.
Well done! I am the director.
वा वा sir.
You understand?
Yes
Sir
Yes sir,
yes sir, yes sir.
Ready?
yes
For camera!
sir
sir, sir.
Ready?
sir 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 sir.
अरे कॅमेरा नको आहे त्याच्यासाठी. रिडिंगला कॅमेरा काय ऐकलं भावान ठेवला नाही घबरा.
Sir मी घेते, मी घेते,
Ready, ready, yes, ready.
मी घेते वाक्य.
हा हा
तुझा रोड बघून मी थकले वसाऱ्या. होतास कुठं? मी एक स्त्री आहे म्हणून मला छळतोस ना?
जाम भारी बोलतो बोल.
बावा, आपण हिला किडनॅप करूया आणि तुमचं लग्न लावून घेऊया.
वासाड्या, जल्ल तुझं तोंड.
More, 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 More.
काय रे, काय झालं? काय झालं सांग. काय नाही.
Director is little suggestion.
अच्छा तू देतोयस सजेशन, दे मध्ये काय देतो.
सर ॲक्च्युली हे जे स्क्रिप्ट आहे ना, दिवस रात्र जागून मी बनवलेलं आहे.
हा हा हो
त्याच्यामुळे डायलॉग फार महत्वाचा आहे.
होय ना,
नाही सगळे डायलॉग ना असं आतून आले पाहिजे, असं काळजानं हात घातले डायलॉग.
काल झाला
हा म्हणजे पाच साड्या
लावून होता ते. चल येडा कुठला ए तरी आपलं सांगतो.
अरे ऐकणार रे बच्चा, काही चाललंय तुझं?
काय झालं, काय झालं?
त्यांच्या समोर तू असं नको,
अरे हो माहिती आहे, पण नीट कर ना.
पण मला रिस्पेक्ट दे ना. अरे ह्या युनिटला होल्ड करायचं आहे. I the film city is my hold, you know. ते म्हणजे जरा
Yes I know, I know, is fertilizer.
Fertiliser पडतं कानफार फोरीन. माझ्या सिनेमात फर्टिलायझर नाही पाहिजे.
नाही अरे ऐक ना यार, असं काय मला सांग ना. हे मला ना नाही, हे बघ, हे ना लावड झालेलं मला आवडणार नाही.
अरे पण
अरे सटल पाहिजे, सटल. आता हे सगळं तुझ्या ऍक्शनचं करणार, तू शिकवलेलं करणार सगळं लावड. मी एकटा सटल करणार. मी एकटा म्हणून किती म्हणजे 3 तास पिक्चर होल्ड करू शकतो काय म्हणा सांग?
अरे पण
नाही ना, गप ना तू, मी करतो. तू शांत, तू बस इथं, मी करतो बस सगळं. तू बस, बस इथं.
मला
एक मिनिट. काय तुझं वाक्य होतं? शेवटचं काय वाक्य होता तुझं? शेवट. हा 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 हा
माझं वाक्य होतं की ह्यांचं लग्न लावून देऊ.
बस बसाड्या, जल्ल तुझं तोंड. हे बघ, माझ्या पोरीच्या केसाला हात जरी लागला ना तर रक्ताची नदी व्हायल, समजलं? मोरे मोरे नाव आहे माझं. चला निघा, पला पला पला.
पळा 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 पळा.
पळा पळा पळा.
क्या बात!
अरे
मस्त मस्त, जाम भारी तुम्ही सीन केला. म्हणजे मी जे दिवस रात्र जे काही लिहिलंय त्याचं तुम्ही सोनं केलं. अंगावर काटा आयला रे. वा वा वा, हा, माइंड ब्लोईंग.
काटा आला? काटा आला तुझ्या पम्या काय रे?
काय रे,
काटा अडकला सर.
मावरं खाऊन आलास वसारे शूटिंगला?
नाही सर, सीन बघून कॅमेऱ्यावर मान टाकली सर.
ती कानफार फोडून
ए अरे नाही रे यार, ना अरे गप ना तू, काय येणारच काय तू?
सर. अरे नाही नाही, मी आहे ना डिरेक्टर.
काय काय डिरेक्टर आहे असा सीन काय म्हणजे काय पिक्चर पाडायचं काय? लोक नको काय यायला पिक्चर बघायला, काय वाटेल ते करतोस. हा बघ मी काय करतो, एक्सप्रेशन देतो चेहऱ्यावर, हे पण देतील आणि शेवटी येऊन मी काय समजले असं म्हणून काय रे, बरोबर आहे.
हा हा हा
येस सर, ए भारी आहे सर.
सर नाही
वसाऱ्या, तुझ्या त्या हास्य जत्रेमधल्या सगळे डायलॉग काढलं, एक्सप्रेशनवर कुत्रा तरी बघलं का रे तुला?
हेच तर ना तुझं चुकतं.
काय
अरे पिक्चरचं गणित वेगळं असतं. हे वाक्य ना हिरकणीच्या वेळी मी प्रसाद ओकला ऐकवला, केवढा खुश झाला माहिती आहे, केवढा फायदा झाला त्याला.
हिरकणी तू दिसलाच नाही वासाऱ्या.
हे वाक्य बोलल्यावर त्यानं मला घेतलं नाही ना पिक्चरमध्ये.
कसा घे
स्पॉटबॉयला बोला ह्याला बाहेरच्या बाहेर जेवायला घाला आणि हाकलून द्यायचा.
मग कशाला?
अरे ते महत्वाचं आहे का मला सांग. हे बघ मी काय म्हणतो, ऐकून तर घे ना पहिला.
काय काय
काय पिक्चरचं गणित लय वेगळं असतं रे. ए पम्या, बघ मी काय म्हणतो, हा सीन काय लेन्स लावलीस रे?
हां हां सर. सर लेन्स मोठी लावली आहे, पण सर तुम्ही फोकस एकदा चेक करा ना सर. हां सर.
बघूया काय कसं आहे तर, एक मिनिट.
अरे वसाऱ्या, मला फोकस चेक करायचा असतो ना.
ए अरे नाही गप ना, शूटिंगच्या ठिकाणी फंकस नका प्लीज. हे बघ आपली मैत्री हास्य जत्रेत. हा चल निघ. ए याला बाहेर काढ जरा, चल प्लीज, नंतर भेटायला मला.
पण सर तुम्हाला हा पहिला, तुम्हाला ह्यांचा सीन पटतोय का सर?
हा नाही रे, अरे हिरोईन इथे निरा केंद्रावर बसले, त्या हिरोची वाट बघ, कसं वाटतं ते बघायला, मजा नाही रे.
हिरोईन
नाही नाही बरोबर
बरोबर सर.
नाही सर, बरोबर
हिरोईन आहे ना, पहिली एंट्री आहे तिची का नाही मला सांग, बरोबर ना?
बरोबर.
बरोबर बरोबर सर, तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका.
मी काय म्हणतो इकडे एक काम कर, आपण एक काम करूया, आपण हा सीन डोंगरावर करूया.
हां हां सर. हां
क्या बात है सर, कमाल सर,
हां सर, फ्रेम चांगली मिळेल सर.
डोंगरावर हा
मस्त वाटेल, मस्त
कडक कडक.
बघ काय करूया,
वाटेल.
हां सर.
डोंगरावर हिरोईन बसले, वरती बसले टॉपला, टॉपला हे दोघे जण असं पायथ्यावर असं धावत धावत वरती येतात.
हां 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 सर. Okay okay sir.
हा येतात आणि मी मागून आहे ना इकडं असा झुडपात ना असा झुपूक वर येतो चित्यासारखा.
अरे वासाऱ्या,
मी चित्यासारखा आलो हा की मी म्हणेन काय समजले हा की तुम्ही दोघांनी पळून जायचं, तुम्हाला भेटी मारायची.
मिठी मारायची.
क्या बात है सर, कमाल कमाल.
अरे ऐक ना यार,
अरे गप रे तू,
Sir sir हे तुम्ही बाजूला, तुम्ही
आता सीन मी नाही लिहिलाय.
अरे गप, तुझा कसला सीन आहे.
बाजूला व्हा सर, हे कमाल होईल.
एक काम कर, शिफ्ट करा कॅमेरा घे वरती.
हां सर.
चला चला, कॅमेरा शिफ्टिंग, कॅमेरा शिफ्टिंग, चला चला चला.
हे सगळं वरती घे सगळं, तिकडे घे चल.
अरे यार,
होईल हे. चला चला.
Just talking for good thing, anything else,
अरे ऐका ना,
Yes sir, yes sir.
not anything fault, not anything good.
अरे तिथे राहू दे वसारे.
Adjustment.
अरे मी डिरेक्टर आहे ना, माझं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे ना यार वसारे. नो परसत तू करशील काय रे माझ्या सिनेमात काम? काही नाही, एक 2-3 दिवस फक्त माझं शिबिर करायला लागेल तुला. एक डायलॉग आहे तो फार महत्वाचा आहे, तो आला का लगेच आपण शूटिंग करू. जरा बोलून दाखवशील?
फुल एंटरटेनमेंट, मज्जा आली. प्रसाद दा, काय म्हणाल?
वा अरण्या तुफान, नाही सॉरी, वा दादा तुफान कन्व्हिक्शन. दादा कन्व्हिक्शन म्हणजे तुमचं दादा क्या बात आहे. वा वा, छान होता विषय आणि खूप खूप एन्जॉय केला तुम्ही सगळ्यांनी. आणि खूप मोरे तुम्ही आल्या ॲक्च्युली मग मोरे मी तुझ्याबद्दल बोलणं आता बंदच करणार आहे, कारण इकडनं ते खूप येतं आणि तेच कॅरी फॉरवर्ड होतं. त्यामुळे मोरे तू छान आहेस एवढंच. बाकी सगळे आपापल्या भूमिकांमध्ये चोख, वंडरफुल, मजा आली, मजा आली.